श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तो आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात आर्थिक अडचणी असतात आणि प्रत्येकाला आर्थिक अडचणीतून मार्ग काढावा लागतो. काहींना मार्ग सापडतो, काहींना मार्ग सापडत नाही. आता याच्यातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल, जर तुम्हाला नोकरी लागत नसेल, आर्थिक अडचणीतून जात असाल, तुमच्यावर कर्जचा डोंगर भरपूर झालेला असेल आणि तुम्हाला मार्ग सापडत नसेल, तुमची आर्थिक अडचण दिवसेंदिवस वाढत असेल, तुम्हाला नोकरी भेटत नसेल, तुमचा कामधंदा चालत नसेल, अशा बऱ्याचशा गोष्टी आर्थिक अडचणीमुळे भेडसावत असतात. तुम्हाला कर्जाचा हप्ता फेडता येत नसेल, तर असा एक तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने तुमची आर्थिक अडचण दूर होईल. तर हा कोणता उपाय आहे हे नक्की ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ. तर गुरुचरित्राचा जो 18वा अध्याय आहे तो तुम्ही 11 गुरुवारी वाचला पाहिजे. 11 गुरुवारी कसा वाचायचा? प्रत्येक गुरुवारी 11 वेळा तो गुरुचरित्र पाठ वाचायचा. 18वा अध्याय 11 वेळा वाचायचा प्रत्येक गुरुवारी. आणि पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. हातात पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं, अक्षदा घ्यायचे आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे, तुम्हाला जर आर्थिक अडचणीतून बाहेर काढावं मला, असं स्वामींना सांगायचं आहे आणि संकल्प सोडायचा. हा पहिल्याच दिवशी संकल्प करायचा आहे. प्रत्येक गुरुवारीच संकल्प करायची गरज नाही. आणि दर गुरुवारी 11 गुरुवारी 11 वेळा 18वा अध्याय हा वाचायचा आहे. जर औदुंबराचं झाड तुमच्या जवळपास असेल तर त्या ठिकाणी बसून जरी वाचला 18वा अध्याय 11 वेळा तरी त्याचं मोठं फलित भेटतं तुम्हाला. कारण हे औदुंबराचं झाड हे खूप पुण्यशील मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मात औदुंबराच्या झाडाला खूप महत्त्व आहे. कारण श्री दत्तात्रय महाराजांनी त्याच्या खाली बसून साधना केली होती. औदुंबराच्या झाडाखाली बसून साधना केली होती. आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी सुद्धा साधना केली होती. त्यामुळे अनन्य साधारण महत्त्व आहे औदुंबराच्या झाडाला. असे तुम्हाला 11 गुरुवार करायचे. तुम्हाला काही आर्थिक अडचणी असून दे, तुमची नोकरी लागणं असून नोकरी संदर्भात काहीतरी अडचणी असतील, तुमच्या कर्जासंदर्भात काही अडचणी असतील, सगळ्या अडचणी त्या दूर होतील. तर हा नक्कीच उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. आणि असेच स्वामी रिलेटेड व्हिडिओ माझ्या चॅनलवर असतात. असेच जे तोडगे असतात, उपाय असतात, ते माझ्या चॅनलवर मी सांगत असतो. तो नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. श्री स्वामी समर्थ.